नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पद्माज किचनमध्ये. आज आपण खुसखुशीत अशी कोथिंबीरीची वडी कशी करायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता आपली वडी छान खुसखुशीत झालेली आहे. तर वडी करायला घेऊया. तर छान कोथिंबीरची जुडी आणली आहे, ती निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घ्यायची आहे.
पहिला.
इथं बारीक छान चिरून घेतली आहे. हिरवी मिरची, लसूण ठेचा, जिरे, ओवा, हळद आणि पांढरे तीळ. तुम्ही थोडंसं लाल तिखट बी घालू शकता. आता 2 वाट्या कोथिंबीरीला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली वडी छान खुसखुशीत होते. आणि 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं सैलसर वाटलं की थोडंसं पीठ घातलं तरी चालतं. आता तीळ, हिरवी मिरची, लसूण ठेचा, ओवा, थोडंसं लाल तिखट, थोडंसं तेल आणि चिमूटभर सोडा, चवीपुरतं मीठ सगळं घालून छान गोळा मळून घ्यायचा आहे. लागेल तसं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आता एका ताटाला तेल लावायचं आहे आणि याच्यावर हा गोळा थापून घ्यायचा आहे. आणि वरून पांढरे तीळ लावायचे.
आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि चाळणीमध्ये ही तुमच्याकडे स्टीमर असलं तर तुम्ही स्टीमरमध्ये स्टीम करू शकता. वर झाकण ठेवून एक 15-20 मिनटं आपल्याला ही वाफवून घ्यायचं आहे. आता आपली वडी छान वाफरली आहे, तुम्ही पाहू शकता छान फुलली आहे सुद्धा. आता चाकू घालून बघायचं, झाली आपली वडी. पीठ चाकूला नाही लागलं की झाली अशी समजायची. आता कट करून घ्यायची आहे. असे छान चौकोनी वड्या पाडून घ्यायच्यात. एकीकडे तेल तापत ठेवायचं आहे आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत तेल कडकडीत तापल्यावर मंद गॅसवर छान तळून घ्यायच्यात. ह्या अशाही खायला कच्च्या छान लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही पाहू शकता छान आपली वडी खुसखुशीत झाली आहे. नक्की करून बघा आणि कशी झाली आहे सांगा.